पुढे ही खुशालचंदावरती वाढत गेली बाबांची प्रीती. आ देहांत दिवस राती कल्याणा जागती त्यांची. तर हे khusalchand हे khusalchand राहतामध्ये राहत होते. बाबांचं खूप प्रेम मिळालेले khusalchand आणि त्यांचे हे घर आहे. हे घर बाबांच्या पदस्पर्श पदस्पर्शाने पावन झालेले आहे. बाबा ज्यावेळी खुशालचंदांना भेटायला येत राहत्याला त्यावेळी ते घर जसे होते तसेच्या तसे ते आजही ठेवले आहे. khusalchand एक नामांकित सावकार होते, त्यामुळे त्यांच्याकडे दागदागिने, पैसे आणि महत्वाची इतर मालमत्ता भरपूर होती. ते सर्व ठेवण्यासाठी ह्या घरातच खाली अतिशय प्रशस्त एक bhuyari kholi केलेली आहे. तुम्ही कधी shirdiला गेलात तर राहत्याला जाऊन अवश्य हे घर पहा आणि बाबांचे दर्शन घ्या. खाली ही अतिशय प्रशस्त bhuyari kholi आहे. खाली जाण्यासाठी छोटासा एक दरवाजा आहे. ह्याचा पूर्ण व्हिडिओ आतमधला मी शॉर्टमध्ये टाकलेला आहे, तुम्ही तो जरूर पहा. हा छोटा दरवाजा आहे आत खाली जाण्यासाठी. ओम साईराम.